फ्रेंड नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे मस्त आणि मजेत आहात ना? आशा आहे की तुम्ही खूप मस्त आणि मजेत असता. तर मी पण आज बिलकुल मजेत आहे. दोन दिवस ज्वारी उपटली, हाताला फोडं आलेत, जेवण पण करता येईना, घरचीच उपटली. आज मारली बुट्टी कामाला. आणि बघा या पिशवीत साडी मेकअप घेऊन चालले गावामध्ये. आणि हा रोड आहे गावाचा, हे बघू शकताय असा. तर आज मेकअपच्या रील शूट करणार आहे आणि सात सात ब्लॉग पण बनवणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा सगळं. बरं ठीक आहे. पर तर आता मी कॅमेरामॅन आणलेला आहे, बघू शकताय. मी मेकअप केला आहे, कसा मेकअप केला आहे बघा. कष्ट साडी वगैरे घातली आणि पूर्ण ज्वेलरी पण अनुष्काची यूज केली मी. आणि आंबाडा वगैरे पण बांधलाय. गजरा काय भेटत नाही इथं शेतामध्ये, त्यामुळं गजरा डुप्लिकेट लागलाय, सारखा पडतोय तो, पडला खाली. कसं वाटतंय कमेंट करा आणि नक्की कळवा. हॅलो, बघू शकताय आमचं शूटिंग चालू झालंय आणि इकडं स्टँड वगैरे लावलेला आहे. आणि कॅमेरामॅन लाजतोय, त्याला यायचं नाही आमच्या ब्लॉगमध्ये, ते गेला पळून, पण तिकडे लांब शूट करतोय. तर बघू शकताय अशा पद्धतीने इथं गावातल्याच रस्त्यावर रोडवर शूट होईल. आता लोक काय विचार करतील ह्याचा सगळं भान सोडून मी इथं रील शूट करायले, कारण आमच्या इकडे एवढे छान लोकेशन नाही आहेत, त्यामुळे आम्ही कुठंच जाऊ शकत नाही. उन्हामध्ये मोबाईलमध्ये पण आणि कॅमेऱ्यामध्ये पण व्हिडिओ चांगले येऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला या सावलीत थांबावं लागले. आणि मेकअप केला आहे मस्तपैकी, कसं वाटतंय कमेंट करा आणि नक्की कळवा. हे बघू शकताय पाठीमागे आणि हे पुढं. तर आज कॅमेरामॅन आलेला आहे आमच्या गावाशेजारचा, तर त्याचे म्हणजे मनापासून धन्यवाद, तो रील शूट करण्यासाठी आला आहे. आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं की मेकअपचे मी शूट पहिल्यांदा करायला, मेकअप पार्लरमध्ये नाही जाऊन केला, मी घरी हाताने मेकअप केला आहे. तर माझ्या सर्वसाधारण मुलीचा मेकअप कसा आहे ते नक्की कळवा आणि माझा पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा, मी कसं शूट करायला ते. बस.
तेरे नाम की इस दुहाई ने मारा मुझे यार तेरी।
तर आम्ही इथं पण रील शूट केलेले आहे आणि आता सगळे शूटर गेलेले आहेत. मी जेवण वगैरे केलं आहे, जेवताना शूट करायचा होता पण साडी खराब होत होती आणि त्यामुळं नाही केला. आणि नथ पण सारखीच निघून पडायली, एवढी महागाची नथ आहे सारखीच निघायली, त्यामुळं मी काढून घेतली हातामध्ये. तर कसं काय वाटला मेकअप माझा? एवढा तर भारी दिसाना झाली मी, मेकअपच साधला नाही, हेअरस्टाईल ते पण चुकली सगळी, दोन्ही साईड बरोबर आल्या नाही आहेत.
पण केलंय तसंच, चला असो. तर माझा मोबाईल पण हँग होतोय, व्हिडिओ बनवायचं फार अवघड होतंय, तरी पण थोडा थोडा व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि मेकअप करताना पण ब्लॉगिंग शूट कराय दुसऱ्याच्या घरात आपण अलाउड नाही ना, त्यांना कुणाला आवडते कुणाला आवडत नाही, त्यामुळे नाही शूट केला. बांगड्या पण मॅचिंग भेटल्या नाही, ते बघू शकताय. आणि ज्वेलरी दीदीची तुम्हाला माहिती, गॅदरिंगला घेतलेली ज्वेलरी. परत नथ अडकवते बरं. हे बघा, नाकापेक्षा नथ मोठी झाली माझी लई. आणि हे बघा, हे कानातले, हे गजरा, गजरा डुप्लिकेट आहे. हे ब्लाऊज, चंद्रकोर टिकली. हे बघा, ही साडी अशा पद्धतीने घातली, हा कंबरपट्टा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आवडलं तर लाईक शेअर नक्की करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुमच्यासाठी मी नवनवीन छान व्हिडिओ घेणार आहे, कारण मला कॅमेरामॅन भेटलेला आहे, तुम्ही ऑलरेडी बघितलेला आहे. तर त्यामुळं आम्ही नाही का शॉर्ट फिल्म वगैरे सगळ्या गोष्टी आता आम्ही बनवणार आहेत. तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि हा लुक मी आजच बनवला आहे, नेक्स्ट टाईम असा लुक नाही होणार. ठीक आहे, चला बाय. तर बघू शकताय सगळा मेकअप उतरलेला आहे आता, आणि हे काही मला निघत नाही आहे, अडकून बसलं होतं एवढं. हे बघा, हे वेल कसे अडकून बसल्यात जाळीमध्ये. पूर्ण शृंगार उतरून टाकते आता. माझे शूट करून झालेला आहे ऑलरेडी हा कंबरपट्टा. हे बघा, हे पण निघालं, त्याला परत बसवून घ्यायला लागेल. ह्या अशा कमरपट्ट्याचं असंच होते. काय राहिले? बांगडे.
बांगड्या काढल्या आणि आता मी अशी दिसते. आता हेअरस्टाईल पण काढते. हेच नको वाटायले मला आता, बोर वाटायले जास्त. अरे यार, असं बस ना. सेफ्टी पिन दोन, हा कोंडा केसातच होता. चार, हे रबर एक, हा बन, हे रबर सेफ्टी पिन आणि ही हेअरस्टाईल. वाटतं बघावं लागेल. तर आता तर सगळी हेअरस्टाईल बी काढली, हे बघू शकते. तर अशा पद्धतीने मेकअप काढलेला आहे. आता साडी पण काढते आणि तोपर्यंत व्हिडिओ बघ बंद करते. मेकअप करायला खूप टाईम लागतोय आणि काढायला काहीच वेळ लागत नाही, बरोबर ना? बघू आता कॅमेऱ्यातून काढलेले व्हिडिओ कसे आलेत ते. दोन तीन दिवस वेट करा, नक्कीच आवडतील.